आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. सातोना खुर्द परिसरातील ग्रामीण विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण घेण्याची सोय येथेच व्हावी यासाठी भाऊंनी दहा वर्षापूर्वी शाळेची दारे उघडली आणि सेमी तसेच इंग्रजी माध्यमातून मुलांना शिक्षण उपलब्ध करून दिले. आज रोजी यश इंग्लिश स्कूल, यश प्राथमिक व माध्यमिक विद्यालय, यश उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्याची संधी उपलब्ध झाली आहे. आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस सोमवार रोजी सकाळी अकरा वाजता यश विद्यालय सातोना खुर्द येथे शाळेच्या नवीन प्रशस्त इमारतीचा भव्य भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यश महेशराव आकात यांच्या शुभ हस्ते या इमारतीचे भूमिपूजन झाले. श्री खंदारे सर यांनी महेश भाऊ यांचे स्वप्न आणि संस्थेचे अध्यक्ष श्री बालासाहेब आकात यांनी केलेले स्वप्नपूर्ती याविषयी काकांचे कौतुक करत समाधान व्यक्त केले. तर शेख सर यांनी संस्थेअंतर्गत शैक्षणिक योगदान स्पष्ट केले. या शुभप्रसंगी पालक, शिक्षक तसेच गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.